तो आला आणि समोर उभा न राहताच थेट नतमस्तक झाला. त्याने आईचे पाय धरले. आजूबाजूचे लोक काय म्हणतील याचा विचार न करता आईला घट्ट मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागला. अखेर त्याच्या प्रयत्नाचं आणि आईच्या कष्टाचं चीज झालं होतं. या मायलेकाला पाहून आजूबाजूच्या सगळ्यांच्याच डोळे पाणावले, मित्रही रडले. उत्साहाने त्यांनी आई आणि मुलांच्या अंगावर गुलाल उधळला. कुडाळ नगरपंचायतीच्या फुटपाथवर बसून उन्हातान्हात हार फुल विकणाऱ्या एका कष्टकरी आईच्या आयुष्याचं सोनं झालं. कुडाळच्या पिंगुळी शेटकरवाडीतील गोपाळ सावंत या तरुणाची SRPF मध्ये देशसेवेसाठी निवड झाली आहे. आपल्या निवडीची ही आनंदाची बातमी गोपाळने जेव्हा फुटपाथवर व्यवसाय करणाऱ्या आईला जाऊन दिली, तेव्हा त्या मायलेकांच्या भेटीचा व्हिडिओ पाहून अख्खं सिंधुदुर्ग भावूक झाला आहे. गोपाळची आई अनेक वर्षांपासून कुडाळमध्ये रस्त्याच्या कडेला बसून हार फुलं विकण्याचे काम करते. अत्यंत गरिबीत आणि कष्टाच्या परिस्थितीत तिने आपल्या मुलाला लहानाचं मोठं केलं आणि शिकवलं. आपल्या आईने आपल्यासाठी केलेले कष्ट गोपाळने जवळून पाहिले होते. म्हणूनच काही करून आईचे पांग फेडायचे आणि देशाची सेवा करायची हे स्वप्न उराशी बाळगून त्याने सैन्य भरतीसाठी मेहनत घेतली होती. जेव्हा गोपाळ आईच्या व्यवसायाच्या ठिकाणी पोहोचला तेव्हा क्षणभर आईलाही विश्वास बसला नाही. आपल्या काळजाचा तुकडा आज देशाचा रक्षक झाला आहे हे पाहताच त्या माऊलीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. गोपाळने आईच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. भर रस्त्यात घडलेला हा मायलेकाचा सोहळा पाहून आजूबाजूचे व्यापारी आणि पादचारीही थांबले आणि त्यांनी गोपाळचे कौतुक केले. गोपाळ सावंत याच्या या यशाचे केवळ शेकटवाडीतच नव्हे तर संपूर्ण पिंगुळी गावात आनंदाचे वातावरण आहे. आईने रस्त्यावर बसून कष्ट केले, पण मुलाने आज त्या कष्टाला प्रतिष्ठा मिळवून दिली, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. गोपाळची जिद्द आज अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.
तुम्ही पण केला, त्यांनी एकट्यान नाही.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.